नावडीच्या काठी कैद झाला सिंह स्वराज्याचा. एकटा छावा पकडायला ऐंशी हजाराची फौज आली. ही पराभवाची नव्हे तर शौर्याची दहशत ठरली. देह कैद झाला पण मर्दानी आत्मा कधीच नाही. देह कैद झाला पण मर्दानी आत्मा कधीच नाही. एक फेब्रुवारी आपल्या महाराष्ट्रासाठी काळा दिवस. अंगाचे कातडे सोडले तरी स्वराज्याचा स्वाभिमान सोडला नाही आणि डोळे काढले तरी शिवरायांचं स्वप्न पाहणे सोडले नाही. असे होते आमचे छत्रपती संभाजी महाराज. इतिहास सांगतो की औरंगजेबाने देहाचे तुकडे केले, पण शंभूराजांच्या स्वाभिमानाचे तुकडे करणं त्याला कधीच जमलं नाही. एक फेब्रुवारीची ती पहाट आजही महाराष्ट्राच्या काळजात जखम बनून उभी राहिली. नखं काढली, जीभ छाटली, हातपायांची बोटं छाटली, पण रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत जे फक्त हर हर महादेव गरजत होते, जे रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत जे फक्त हर हर महादेव गरजत होते, मृत्यूलाही हरवणारे असे माझे राजे होते, मृत्यूलाही हरवणारे असे माझे राजे होते. सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यातून आजही एकच आवाज येतो, शंभूराजे तुम्ही मेला नाहीत, तुम्ही तर प्रत्येक मराठ्यांच्या रक्तामध्ये मशाल घेऊन पेटला आहात. ज्या राजांनी मरणालाही इतक्या दिमाखात स्वीकारलं की मारणारा औरंगजेबही थक्क झाला, त्या अजिंक्य योद्ध्याला कोटी कोटी प्रणाम, त्या अजिंक्य योद्ध्याला कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय भारत.